हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हा जो व्ह्यू आहे तो आमच्या जे ठाण्याचं मेन घर आहे तिकडच्या बेडरूमचा व्ह्यू आहे. आणि हे जे फोटोज आहेत ते मी प्रेग्नंट असताना आम्ही वॉलड्रॉपवर आमच्या लावले होते बेबीचे. आणि ही जी विंडो तुम्ही बघताय ती बेडरूमचीच विंडो आहे आणि खूप छोटी आणि क्यूट आहे. इथे मस्त छान झाडं लावली आहेत आता. आणि मी लग्नाच्या नंतर जी इथे राहिली आहे 3-4 वर्ष जी ऑलमोस्ट, त्याच्यामध्ये मी इथेच बसून चहा, नाश्ता, कॉफी करायची, कारण हे खूप प्रसन्न वाटतं इकडे बसून आणि पावसाळ्यामध्ये एस्पेशली खूप मस्त वाटतं. आणि ठाण्यालाच आल्यावर मी असं काहीतरी गाऊन वगैरे घालत असते, कारण मला एस्पेशली नाही आवडत, कारण मी कधीच या लग्नाच्या आधीसुद्धा मी कधी गाऊन घातला नाही किंवा नंतरसुद्धा. आणि आज माझा जेवणाचा मेनू छान होता, पनीरची भाजी, चपाती, भाजी, भात, डाळ आणि पापड. कारण आज स्पेशल असं काही नव्हतं, पण माझी सासू त्यांच्या आईला बघण्यासाठी, म्हणजे ऑलमोस्ट 7 की 8 दिवस झाले त्या तिकडेच आहेत गावी खेडला. आणि आम्ही इथे येऊन राहणार होतो आणि किंवा माझ्या सासऱ्यांना मी तिकडे बोलवलं होतं, त्यांना 2 ऑप्शन दिलेले, पण त्यांचं ऑफिसचं काम होतं, त्यामुळे ते म्हणाले की मी माझी काही काळजी करू नकोस, मी खानावळीमधून जेवण घेईन. पण ते भरपूर दिवस झाले खानावळीतूनच जेवण जेवत होते, त्यामुळे आज आल्याच्या नंतर मी छानपैकी पूर्ण जेवण केलं, नाश्तासुद्धा बनवला, पोहे. आणि आम्ही काल रात्री आलो आहे, कारण मेन आहे की टिटवाळ्याला मेजर इश्यू झालेला आहे इलेक्ट्रिसिटीचा आणि 2 दिवस लाईट येणार नव्हती, कारण खूप मोठा इश्यू झालेला. त्यामुळे मग आम्ही फटाफट डिसिजन घेतला, कारण मिहिराला आम्ही असं गरमीमध्ये नाही झोपवू शकत. आणि ॲक्च्युअलमध्ये टिटवाळ्याला आम्ही इन्व्हर्टर लावला आहे, पण I don't know तो किती पुरणार होता किती नाही, त्यामुळे मग आम्ही इथे शिफ्ट झालो. त्यानंतर संध्याकाळी जेवण दुपारी जेवलो आणि मस्त संध्याकाळी तलावपाईला फिरलो, कारण तलावपाईला एनी टाईम जावा, खूप प्रसन्न आणि असं नवीन आल्यासारखंच फील होतो. आणि भरपूर जण इथे एन्जॉय करत असतात रात्रीपर्यंत अगदी. आणि कधीही इथे जावा तुम्ही, खूप हॅपनिंग प्लेस वाटतं. त्यामुळे आम्ही इथे ठाण्याला आल्याच्या नंतर मिहिराला एकदा तरी घेऊन येतोच. आणि आम्हाला दोघांनासुद्धा खूप इथे प्रसन्न वाटतं आल्याच्या नंतर, कारण टिटवाळ्याला असं काहीच हॅपनिंग प्लेस नाही आहे. आणि त्यानंतर आम्ही त्याच रात्री ठाण्यालासुद्धा लाईट गेलेली, त्यामुळे आम्ही लगेच पळालो आमच्या लोढाच्या घरी, म्हणजे आईच्या घरी माझ्या. आणि आईकडे आम्ही 2-3 दिवस राहणार होतो, कारण भरपूर दिवसांनी मिहिरा इथे आलेली आणि तिला थोडं खेळवायचंसुद्धा होतं. इथे छान तुम्ही बघू शकता, संध्याकाळी आम्ही त्याच रात्री आलेलो, त्यामुळे मग संध्याकाळी आम्ही तिला घेऊन क्लब हाऊसला गेलो. झोपाळ्यावर मी तिला नंतर बसवणार होती, पण आधी क्लब हाऊसला नेण्याचं कारण होतं, कारण 7 वाजता ते बंद होतं. आणि स्विमिंग पूलला मी दुसऱ्या दिवशी आणणार होती, कारण मी त्या प्रिपरेशनमध्ये नाही आलेली, तिचे कपडे किंवा तिला ऑइलिंग वगैरे करून आणायचं होतं. त्यामुळे ज्या पहिल्या दिवशी आम्ही क्लब हाऊसला आलो तिथे मग मी तिला किड्स प्ले एरिया आहे, म्हणजे लहान मुलांसाठी त्यांनी स्पेशली बनवून ठेवलेला आहे. सगळे तिथे टॉईज आहेत, टेडीज आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे एज्युकेशनल टॉईजसुद्धा आहेत. तर त्याचा जो व्ह्यू आहे तो काही अशा प्रकारे आहे, म्हणजे स्विमिंग पूलच्या अगदी बाजूलाच आहे तो एरिया. आम्ही आलो त्याच्या आधीच ऑलरेडी 3-4 जणं लहान मुलं आणि त्यांचे पॅरेंट्स येऊन इथे खेळत होते छानपैकी.
त्यानंतर त्यांनी जे वरती गेम्स लावलेले, त्यानंतर हा जो गेम होता तो सगळं लहान मुलांच्यापेक्षा मी सुद्धा थोडंसं खेळले, कारण कोणाला नाही आवडत गेम खेळायला त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मिहिरा इथे थोडं नाही एंटरटेन झाली, कारण तिला ह्याच्याशी थोडं भीती वाटत होती की हे आपोआप कसं चालतंय. पण बाकीचे जे टॉईज होते, एज्युकेशनल टॉईज होते, ते तिने खूप एन्जॉय केले. आणि मी आणि आई गेलेलो होतो तिला घेऊन आणि राहुलसुद्धा होता, पण राहुल ऑफिसच्या कामासाठी थोडंसं बाहेर फोनवर बोलत होता. सो आम्ही दोघीजणी तिला इथे घेऊन बसलेलो. मग आई हे जे बनवत होती टॉलेस्ट तिचं टॉईजचं, तर ते ती नेमकं पाडत होती आणि जे ती बनवत होती ते नेमकं पाडत होती. तिला बनवायचं काहीच माहिती नाही आहे, फक्त तिला पाडायचं माहिती आहे. तुमची पण मुलं अशीच आहेत का? म्हणजे माझी मुलगी दीड वर्ष होऊन गेली आहे. मग ज्यांची मुलगी 1.5 वर्ष होऊन गेली आहे ती पण मुलं अशीच करतात का? म्हणजे बनवायचं तर काहीच नसतं, फक्त ताडातोड करायची असते. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी तिला स्विमिंग पूलला न्यायचं होतं. आणि हा जो व्ह्यू आहे तो आईच्या बिल्डिंगच्या स्टार्टचा, म्हणजे एंट्री पॉईंटचा आहे. म्हणजे एंट्री करताना बिल्डिंगमध्ये असा काहीसा व्ह्यू आहे आणि सगळीकडे झाडं लावले, त्यामुळे इथे ऑलमोस्ट थंड वाटतं. आणि असं स्विमिंग करण्याचे मी माझे काही क्लोथ्स कॅरी नव्हते केलेले इथे येताना, त्यामुळे असं काही प्लॅनिंगमध्ये नव्हतंच, त्यामुळे नाही तर मी कधी आणले असते. नेक्स्ट टाईम जर मी कधी आली तर मी नक्की घेऊन येईन. आणि हा जो होता तो क्रिकेट ग्राउंड होता, तो सुद्धा खूप ह्यूज आहे. फुटबॉल ग्राउंडसुद्धा खूप ह्यूज आहे, तो बॅक साईडला होता. आणि बाबा, मी आणि राहुल आणि मिहिरा आम्ही चौघंजणं आलेलो. बाबा आणि राहुल लायब्ररीमध्ये गेलेले. त्या मिहिराने मात्र स्विमिंग पूलमध्ये छान टाईम स्पेंड केला आणि थोडं लहान मुलांसाठी खेळायला वेगळा पोर्शन दिलेला, त्यामुळे तिने ते तिथे एन्जॉय केलं. त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. मिहिरा स्विमिंग पूलमध्ये खेळलेली, त्यामुळे शांत झोपली. आणि जर व्हिडिओ गाईज तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे पुस्तक जे आहे ते कोणाकोणाला माहिती आहे आणि मला कुठे भेटेल हे नक्की कळवा.